मला वाटलं फटाकडेच वाजायला लागले काय नाही. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, भगवान परमात्म्याची तुम्ही सेवा केली पाहिजे, भगवान परमात्म्याची शरणागती प्राप्त केली पाहिजे. पण कोणत्या काळामध्ये केली पाहिजे? एकादशीच्या वारीमध्ये केली पाहिजे. इतर टायमाला तुम्ही जर भगवान परमात्म्याची वारी जर केली ती वायाला जाणार नाही. पण सगळ्यात मोठा पर्वकाळ सांगितला जातो तो एकादशीचा पर्वकाळ. म्हणतो आजचा हा एकादशीचा देवशयनी आषाढी एकादशी. विठ्ठल. आजच्या या कार्यक्रमानिमित्त तुम्ही जमले सगळे श्रोते सज्जन मायबाप, पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहात. आजचे हे किर्तन रूपी सेवा ज्यांनी माझ्याकडे सुपूर्त केली ते आमचे गंगाधर भाऊ कोतकर, आमचे अवधेश महाराज, आमचे बाप्पू भाऊ कोतकर यांनी मला फोन केला होता. म्हटले, महाराज तुम्ही आमच्या गावातून आमरस खाऊन गेलात, पण काहीतरी आमरसाचं महत्व इकडं आल्यानंतर आम्हाला काहीतरी सांगा. मग त्यानंतर भाऊनी यानंतर किर्तन रूपी सेवा दिली. भाग्य आहे माझं आज पंढरीश पांडुरंग परमात्म्या चरणी नाही जरी सेवा केली तर माझा देव या ठिकाणी उभा आहे. रुक्मिणी आईसाहेब या ठिकाणी आहे ना, भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे, मायबाप, सगळ्यांचा मायबाप या ठिकाणी माझ्या समोर उभा आहे. मला असं वाटतंय मी पंढरपूरमध्येच किर्तन करतोय, पंढरपूरच्या रावळामध्ये किर्तन करतोय. हा मोठा सभा मंडप आहे, भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा समोर उभा आहे आणि मी पण त्याच्या समोर उभा आहे. तेव्हा काय जर कमी पडलं ना तर माझ्याकडून चांगलं वधून घ्यावा. म्हणून या ठिकाणी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा या तुमच्या गावामध्ये 3 वर्षापासून अखंड सेवा तुमच्या या गावची चालू आहे. देवाची तुम्ही सगळी गाव सेवा करत आहात, बहु सेवा करत आहात. दररोज सकाळची संध्याकाळची आरती होती तुमच्याकडं, पण आरती झाल्यानंतर सुद्धा कोणतं गाव असं नाही, आमचं तर गाव सोडून द्या, युट्यूबला टाकू नका बरं का, असं गाव नाही का भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची सेवा केली जाते. पण काही गावं अशी आहेत का ज्या गावामध्ये पांडुरंगाची सेवा केली जाते त्या गावाला कधीही दुष्काळ पडत नाही. कधी दुष्काळ पडत नाही. का माहिती का? कधी दुष्काळ पडला का तुम्हाला दुष्काळ? तुमच्याकडचे अजून पाणी कमी झाले नाही, आमचे पिकं पाण्यावरती आलेत आता. का माहितीये का? हे भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचा प्रसाद राहतो असं लोक सांगितलं जातं. आषाढ महिन्यामध्ये पाऊस पडत नाही, पण आषाढी वारी एकदा झाली का आषाढी वारी झाल्यानंतर काहीतरी 2-3 टिपके जर गावामध्ये पडले तर तिथून पुढे पाऊस चांगला राहत असतो. मला असं वाटतं तुमच्या गावामध्ये 2-4 टिपके नाही चांगली बुरबुर झालेली दिसते, येताना बघितलं मी. हा, पण आज या ठिकाणी कीर्तनाचं नियोजन ज्यांनी केलंय, गोड नियोजन केलं आहे, आमचे कोतकर भाऊ आहेत या ठिकाणी, ज्यांचं अन्नदान आहे, अविनाश शिवाजी गोरे, गारवा हॉटेल, भानुदास मोये काका उद्योजक आहेत, बाळासाहेब बजरंग परभणे, चेअरमन बाबुर्डी घुमट, आणि ज्यांनी माझं जड असं पाकिट घेतलेलं आहे आमचे तानाजी रंगनाथ पाटील परभणे. आज या सगळ्यांच्या जे अन्नदान करणारे आहेत, जे संत भोजन घेणार आहेत, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का माहितीये का? अन्नदान करायला, ज्ञानदान करायला आणि पंक्ती उठवायला सुद्धा ताकद लागते. लक्षामध्ये ठेवा, एक वेळेस तुम्ही गावामध्ये फिरत असताना, तुम्ही ज्ञानदान करत असताना, अन्नदान करत असताना तुमचा आमदार तुमच्याकडे एक वेळेस पाहिल किंवा पाहणार नाही. ज्यावेळेस तुम्ही बाहेर गावी गेलात, बाहेर गावी गेल्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्ही अन्नदान करत असाल, तुम्हाला खासदार एका दिवस पाहिल नाही पाहिल, पण तुम्ही ज्या ठिकाणी आषाढी एकादशी दिवशी जर तुम्ही जर फराळाची पंगत जर उठवत असाल, माझा जगाचा बाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. हे भगवंताचा कृपा आशीर्वाद आहे, भगवंताचा कृपा आशीर्वाद आहे. म्हणून आज या ठिकाणी कीर्तनरूपी सेवेकरता माझं भाग्य आहे, भाग्य आहे. 3 वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी उभा होतो, तुमच्याच गावामध्ये मी 3 वर्षापूर्वी तिथं उभा होतो. कीर्तनकार तेच होते पलीकडचे तुकाराम महाराज. हा, आणि मी गायनाला होतो, म्हणजे त्यावेळेस मी किर्तन करत होतो. पण आमचे भाऊ, आमचे बापू भाऊ हे अवधेश महाराज यांनी मला फोन केला, महाराज तुम्ही जर मोकळे असले तर गायना करता या. म्हटलं ठीक आहे येतो. म्हटलं किर्तन कोणाचं आहे? तुकाराम महाराजांचं पहिलंच किर्तन आहे बा तुमच्या गावामध्ये. म्हटलं 100% येणार. का माहितीये का, आपल्या आपण माणसाला वरती न्यायचं, बरोबर आहे का नाही ओ मावशी? आपल्या माणसाला आपण वरती न्यायचं का तुडून जायचं? जो तुडून गेला तो असा झाला. ते पुढं सांगणार आहे तुम्हाला, पण ऐका. आज या ठिकाणी ज्यांची किर्तन रूपी सेवेकरता साथ लाभलेली आहे, महाराष्ट्राचं एक गोड रत्न, गोड आवाज, आणि ज्यांचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिग्गज मंडळीमध्ये टॉप टाइम 5 मध्ये ज्यांचा नंबर लागतो ते आमचे तुकाराम महाराज राऊत आहेत. या ठिकाणी त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप गोड गायक आहेत, पण आता त्यांनी किर्तन चालू केले आहेत. खूप गोड आवाज आहे बा. असा आवाज मला असं वाटलं होतं का मला पण तुमच्यासारखा आवाज भेटायला पाहिजे होता. <laughs> नाही, गोड किर्तन करतात ते, गोड किर्तन करतात. या ठिकाणी आळंदीवरून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर आमचे चांदे गावावरून प्रकाश महाराज वांडेकर, गोड आवाज आहेत, गोड गायक आहेत, माझ्यासोबत कायम राहतात. त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. विनेकरी बाबा आहेत, तुमच्या चरणी नतमस्तक होतो. त्या ठिकाणी आमचे एक जिवलग मित्र मृदुंगाचार्य आमचे दादा तारडे या ठिकाणी उपस्थित आहेत, तुमच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांचं महाराष्ट्रभर नाव गाजतंय, तुमचं गावचं भूषण आहे, परिसराचं वैभव आहे आणि अहमदनगर जिल्ह्याची शान आहे, आमचे अवधेश महाराज राऊत, ज्यांचा हात गोड आहे बा. ठाकूर हे हात मुझे दे दे, पण नका देऊ आता, मला दुखत आहे माझं. हा, आमचे अवधेश महाराज एक परम मित्र आहेत. परम मित्र म्हणण्यापेक्षा आमचे एक जवळचे नातेवाईक आहेत. म्हणून या ठिकाणी कोतकर भाऊंनी गोड नियोजन केलं आहे. मला असं वाटतं तुमच्या गावामध्ये माणसं कमी आहेत, माणसं कमी आहेत, पुरुष महिला जास्त आहेत का? मला असं जाणवतंय म्हणून मी बोलतोय, मला काय माहिती नाही बा. हा, इकडे पुरुष मंडळी आहेत, इकडे महिला मंडळी आहेत, मोठ्या संख्येने आहेत बा. तुम्ही जर शिक आनंदी आहात बा. परवा दिवशी एक हप्ता पडलेला आहे, हा, त्याच्यामुळे तुम्ही <laughs> आनंदी आहेत. या ठिकाणी भाऊ आहे आमचे, बापू भाऊ कोतकर आहेत, बंधू आहेत आमचे सगळे. या ठिकाणी महिला मंडळ आहे, पुरुष वर्ग आहे, या ठिकाणी टाळकरी भजनी मंडळ आहे, गावातले आहे. सगळ्यांच्या चरणात नमस्कार होत असताना एक तासभर कोणी हाताने टाळी वाजवू नका, मुखाने भगवंताचं नामस्मरण करू नका, काही करू नका, फक्त सर्वांगाचे कान करून ऐका. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
साऊंड सिस्टीम वाले दादा पण खूप गोड आहेत बरं का, तुमच्याही चरणात नतमस्तक होतो. या ठिकाणी अभंग घेतलाय श्री जगद्गुरु तुकोबारायांचा, 3 चरणाचा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, भगवान परमात्म्याची शरणागती प्राप्त करण्याकरता हा अभंग आज आपण सेवेकरता निवडलेला आहे. भगवान परमात्म्याला तुम्ही जायचं, भगवान परमात्म्याच्या त्या ठिकाणी तुम्ही भगवंताचं नामस्मरण करायचं, भजायचं भगवान परमात्म्याला. का भजायचं? भगवान परमात्म्याने सुंदर असा नरदेह दिला आपल्याला. कशा करता दिला?
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा,
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा,
देवी दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
तोया झाला पाटा बाजिकेचा, तोया झाला पाटा बाजिकेचा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा,
तोया झाला फाट बाधिकेचा, तोया झाला फाट बाधिकेचा, देव दिला देह भजन गोमटा, देव दिला देह भजन गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा गोमटा.
देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. भगवंताने सुंदर असा शरीर आपल्याला दिलंय. महिला मंडळ शरीर कशा करता दिलं? कशा करता दिलं? हात दिले टाळी वाजवण्याकरता, डोळे दिले भगवान परमात्म्याचं रूप पाहण्याकरता, पाय दिले, पाय कशा करता? ओ महिला मंडळ कशा करता? वारी करण्याकरता. कुणी कुणी वारी केली? वरती बोट करा, करा वरती बोट. कुणी कुणी वारी केली?
4 जणी, 5 जणी, 6 जणी, 7 जणी, 8 जणी, 9 जणी. बाकीच्या काय काशी यात्रेला गेल्या होत्या का? अरे वा, तुमच्या गावातील वारीचं महत्व. आज या ठिकाणी वारी भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची ज्यांनी वारी केली ना, असं सांगितलं जातं अवधेश महाराज. अवधेश महाराजांना मला फोन आला एक 5-6 दिवसापूर्वी, महाराज आपण वारी करता जाऊ. म्हटलं 100% जाऊ. आम्ही जाऊन आलो पंढरपूरला. पण ज्यावेळेस पंढरपूरला आपण जातो ना, पंढरपूरला गेल्यानंतर आपण सगळं अभिमान त्या ठिकाणी, अहंकार आपण त्या ठिकाणी, गर्विष्ठपणा आपण त्या ठिकाणी विसरून जातो. का माहितीये का? भगवान परमात्म्याचा फक्त कळस जरी पाहिला तर त्या ठिकाणी अहंकाराचा नाश होतो.
तात्काळ हा नाश अहंकाराचा,
वा,
तात्काळ हा नाश अहंकाराचा.
तात्काळ तात्काळ हा नाश अहंकाराचा, नाश अहंकार
अहंकाराचा
हे तुका म्हणे मोक्ष देखील कळस, तुका म्हणे मोक्ष देखील कळस. तात्काळ हा नाश अहंकाराचा, तात्काळ हा नाश अहंकाराचा.
तुका म्हणे मोक्ष देखिला कळ, तुका
मोक्ष
तुका म्हणे मोक्ष
म्हणे देखिला कळस
कळस,
तात्काळ हा नाश अहंकाराचा.
तात्काळ हा नाश
नाश अहंकाराचा.
अहंकाराचा.
मग जे वारकरी ज्यावेळेस आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी पोहोचतात, म्हणजे कालच्या दिवशी पोहोचतात, मग त्यांना दर्शन होतं का? दर्शन तर कधी कधी 3-3 दिवस, 4-4 दिवस भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं दर्शन होत नाही. मग त्यांनी काय करायचं? ज्यावेळेस पांडुरंगाची आपण वारी करतो, वारीमध्ये आपण चालतो, चालत असताना भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा तुमचं एक एक पाऊल, एक एक पाऊल तो मोजत राहतो. ज्यावेळेस तुम्ही पांडुरंगाच्या दरबारामध्ये पोहोचतात, चंद्रभागेचं तुम्ही स्नान करता, चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर, चंद्रभागेचं स्नान करता का? पण करता का? करता का? का फक्त हातपाय धुता, तोंडावरून पाणी मारलं का निघाली आपली? असं करता का? काही काही करतात बा, पहाटे गेलेले करतात. नाही बोलले गार लागत आहे, हा इकडं गार पाणी आंघोळ करतो तवा आंघोळ आहे का? <laughs> भगवान सांगतात असं, पंढरीश पांडुरंग परमात्मा सांगतात, चंद्रभागेतच तुम्ही जर स्नान केलं, पुलाच्या पलीकडचे आहे, पुलाच्या पलीकडचे आहे ती भीमा आहे, आणि तुम्ही पुलाच्या अलीकडे जर आंघोळ जर केली तर चंद्रभागेचं स्नान तुम्हाला घडतं. चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर तुम्हाला एक जण भेटतो, त्याचं नाव काय? हा, पुंडलिक. चुकीचं उत्तर आहे. काय भेटतं? वा, वासुदेव भेटतो. मोराचा पीस, वरती मोराचा पीस आहे, असा मुकुट आहे, वासुदेवाला हो वासुदेवाला, सकाळच्या पारी हरिनाम बोला, वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम र, दाम करी काम येड्या दाम करी काम. पैशाची जादू लई न्यारी, तान्या पोराला त्याची हाव. आई सोडून घेते झेप, पैशाच्या मागुनी धाव. जन्मापासून सारी मानस या पैशाची गुलाम र, दाम करी काम येड्या दाम करी काम. वासुदेवाला 5-10 रुपये हातामध्ये टेकवायचे, आपलं निघून जायचं. पण दुसरा जण येतो, दुसरा जण आल्यानंतर 4-5 जण राहतात, गाडी करून गेलेले राहतात. गाडी करून तुम्ही जर ज्यावेळेस जाता ना, एक जण तुमचे कपडे सांभाळायला राहतो. चोऱ्या होतात ना, राहतो का नाही? पायामध्ये असे कपडे धरून राहतो, ए खोल जाऊ नका रे, खोल जाऊ नका रे. चोर येतो कपडे घेऊन जातो, असंच पाय धरून राहतो. लांब जाऊ नका रे, जवळ या. लोक ते आंघोळ करून आलेले 4-5 जण म्हणतात कपडे कुठे, चोरांनी नेले भाऊ. असं राहतं. तुम्ही जर चंद्रभागेमध्ये तुमचे पाप जर धुवायला जात असाल ना, ठरवून केलेले पाप असं सांगितलं जातं, ठरवून केलेले पाप धुतल्या जात नाही, पण नकळतपणे झालेले पाप, तुमच्या हातून नकळतपणे झालेला पाप भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा तुम्हाला जवळ घेतल्याशिवाय राहत नाही. हे भगवान परमात्म्याची ख्याती आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळी तुम्ही चंद्रभागेचं स्नान केलं, तुम्ही बारीला लागले, बारीला लागल्यानंतर तुम्ही कान्होपात्रेचं दर्शन घेतलं, कान्होपात्रेचं दर्शन घेतल्यानंतर भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे तुम्ही रावळामध्ये गेले. रावळामध्ये गेल्यानंतर तुम्ही भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याला पाहिलं, कटेवरती हात होते, भगवान परमात्मा तुमच्याकडे पाहत होता. ज्यावेळेस तुम्ही पांडुरंगाच्या जवळ जवळ येत होते, तुमच्या मनामध्ये धडकी भरत होती, देवा आजपर्यंत जेवढे पाप केले असतील तेवढे सगळे माफ कर देवा, पण आता ना आता इथून पुढे तुझी शरणागती प्राप्त करेल देवा, तुझी शरणागती प्राप्त करेल. असं म्हटलं तुम्ही पांडुरंगाच्या दरबारामध्ये गेल्यानंतर तुम्ही पांडुरंगाला पाहिलं, पांडुरंगाला पाहिल्यानंतर पांडुरंग परमात्मा तुम्ही अंतःकरणामध्ये साठवला. साठविला हरी जेही हृदय मंदिरी, त्यांची सरली एर झाला झाला सफल व्यापार. आतापर्यंत जेवढी वारी केली होती, 15 दिवस मी पायी चालत गेलो होतो देवा, पण तेवढा आता माझा व्यापार सफल झाला. पण एक काम कर ना देवा, वारकरी म्हणून मी तुझ्या दारामध्ये आलोय, तुझ्या रावळामध्ये आलो, तुझं दर्शन घेण्याकरता आलोय देवा, एकदा एक काम कर, एकदा तरी माझ्या घरी आला पाहिजे. देवाला विनंती करायची, देवाला विनंती करायची, देवा एकदा तरी माझ्या घरी आला पाहिजे, मी वारकरी म्हणून तुझ्या दारामध्ये आलोय. तू जनाबाईच्या घरी गेला, जनाबाईला दळण दळू लागला. तू नामदेवरायांच्या घरी जात होता, तू एकनाथ महाराजांच्या घरी जात होता, तू ज्ञानोबरांची भेट घेण्याकरता आळंदीला गेला होता. देवा एकदा का म्हणे तू माझ्या घरी आला पाहिजे. देवाला विनंती करायची. कशी ऐका, वार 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 करी मी येतो तुझ्या दारी, वार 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 करी मी येतो तुझ्या दारी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या ए घरी. दिन गोरा कुंभार नाही नाम्यावानी थोर, जनी तुकोबासी माझी कधी ना हो बरोबर. तुझ्या चरण स्पर्शाने घर व्हावे पंढरपूर, जसा विटेवरी उभा पुंडलिक हटावर. एक वार एक येती जाशील तू माघारी, एक वार पांडुरंगा ये रे माझ्या घरी. देवाला विनंती करायची, देव भगवान परमात्मा तुमच्याकडे एकदा का होईना आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पण आपलं कसं आहे, आपण वारीमध्ये गेलो का वारीमध्ये गेल्यानंतर तुम्ही आम्ही खेळी मिळी गदारोळी आनंदी. पण आपण वारीमध्ये गेल्यानंतर आपण कशाला जातो वारीत? काही काही जण तब्येती कमी करायला, काही काही जण नुसते बिस्किट हाणायला. अहो काही काहींचे गालवरती आले. हा बाबा खरंय, सकाळी चरतो, दुपारी चरतो, संध्याकाळी चरतो. अरे नेमकं करतो काय तू? वारीला आला का गिळायला आला? भाऊ आम्ही असं बघितलं वारी वाटणे काय भोंगे बिंगे नव्हती त्यांच्याकडे, सिस्टीम वगैरे काही नव्हती, पाकवत वगैरे काय नव्हता, नुसते असं काही रामकृष्ण हरी भजन नाही, काय नाही काय नाही, फक्त एकटे चाललेले होते. म्हटलं तुम्ही कुठं चाललात? ते पंढरपूरला. म्हटलं भजन तरी करा. नाही नाही, पांडुरंगाने आम्हाला फक्त बोलावलंय. कायला जीव द्या.